हॅलो सखी, sakhiskitchenmeenakshiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मटार बटाटा रस्सा भाजी. चमचमीत झणझणीत अप्रतिम चवीची ही मटार बटाटा भाजी तुम्ही पुरी, चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही भाजी कशाबरोबरही खाल्ली तरी छानच लागते. तुम्हाला सुद्धा अशी झणझणीत चमचमीत चविष्ट भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे ताजा हिरवा मटार. एक मोठी वाटी मटार घेतलेला आहे. दोन मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून सालीसहितच कट करून घेतलेले आहेत. थोडे मोठ्या आकारातच कट केले आहेत आणि सालीसहित घेतले तर भाजीला खूप छान चव येते. एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे भरून खमंग भाजलेले शेंगदाणे घेतलेत. एक चमचा भरून भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक चमचा भाजलेले तीळ घेतलेले आहेत. अर्धा इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या छोट्या आकाराच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्तच घालायचा. थोडीशी काड्यांसहित कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाणी न घालता वाटून घ्यायचं. कढईमध्ये एक ते दीड पळी किंवा एक ते दीड आकडा तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतरच त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे आणि चांगलं तडतडू द्यायचं. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो बारीकच कट करायचा, खूप मोठा नाही कट करायचा. आता यामध्ये थोडासा हिंग घालून घेतलेला आहे आणि थोडीशी आता हळदसुद्धा घालून घ्यायची. गुलाबी रंग येईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. मंद गॅस करून थोडा वेळ कांदा असाच सोडायचा, शिजू द्यायचा आहे. कांदा व्यवस्थित शिजलेला आहे, छान परतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा. थोडा वेळ असाच न हलवता शिजू द्यायचा. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झाला पाहिजे. आता यामध्ये एक चमचा भर घरगुती लाल गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर घालून घ्यायची आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर परत घालायची आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे.
हा मसाला परतला की वाटलेलं वाटण घालून घ्यायचं. वाटणातील सगळं साहित्य अगोदरच व्यवस्थित भाजलेलं आहे. शेंगदाणे, खोबरं आणि तीळ व्यवस्थित भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे थोडा वेळच परतायचा आहे. या वाटणामुळे भाजीला खूप छान चव येते आणि दाणेदार लुसलुशीत चविष्ट भाजी होते. दोन मिनिटे मंद गॅसवर पुन्हा हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आणि आता यामध्ये बटाटे आणि वाटाणे घालून घ्यायचे आहेत आणि मसाल्यामध्ये चांगले मिक्स करायचे, एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि लगेच पाणी घालायचं नाही. मंद गॅसवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे या शिजवून घ्यायचे आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटानंतर आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. मीठ खरं तर भाज्या घातल्या तेव्हाच घालायला हवं होतं, पण मी विसरली होती. यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. बटाटे वाटाणे झाकण ठेवून वाफवल्यामुळे जास्त पाणी आणि जास्त वेळ लागणार नाही भाजी शिजण्यासाठी. आणि ही भाजी खूप पातळ नाही करायची, मला थोडीशी दाटसर लुसलुशीत ठेवायची आहे. भाकरीसोबत जर ही भाजी खायची असेल तर थोडंसं अजून पाणी घालायचं. एवढ्या मसाल्यामध्ये तुम्ही अजून पाणी घालू शकता. झाकण ठेवून ही भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. ही भाजी डब्यात द्यायची असेल तर त्यासोबत मऊ लुसलुशीत चपात्या छान लागतात, त्यामुळे मी काही चपात्यासुद्धा बनवून घेणार आहे. किंवा गरमागरम चपातीसोबतसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. नाश्त्यामध्ये खाण्यासाठी मी गरमागरम भाजीसोबत गरमागरम थोड्याशा पुऱ्यासुद्धा केलेल्या होत्या. अशा गरमागरम भाजीसोबत गरमागरम पुऱ्या खूप छान लागतात. आणि एका बाजूला आपली भाजीसुद्धा खूप छान अशी शिजत आलेली आहे. आपल्या चपाती आणि पुरीसुद्धा बनवून झालेल्या आहेत आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजली आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा भाजीला किती छान आलाय आणि हवी तशी दाटसर झालेली आहे आणि चवीचं तर विचारूच नका, खूपच छान लागते अशा पद्धतीने जर भाजी केली तर. आता यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा.
घरगुती मसाल्यातच ही चमचमीत झणझणीत भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी चपाती, पुरी, नान, रोटी, भाकरी, फुलके कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अगदी वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहत जा, लाईक पण करत जा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि छानशी सपोर्टिव्ह कमेंटसुद्धा टाकत जा. Thank you, bye.